ठाण्याच्या आनंद आश्रमात ज्याप्रमाणे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्यांचं निरासन करण्यात येत होतं, त्याच अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती व लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्याच्या महापालिका मुख्यालयात दर गुरुवारी ठाणेकर नागरिकांच्या समस्यांचा निपटारा जलदगतीने व्हावा या उद्देशाने जनसंवाद या उपक्रमाची सुरुवात झाली. मात्र या उपक्रमासाठी सुरुवातीला माजी महापौर अशोक वैती, लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी ठाणे महानगरपालिका मुख्यालयात जागा उपलब्ध होत नव्हती, त्यासाठी अशोक वैती, मनोज शिंदे यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील एका कार्यालयाची जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. या मागणीवरून माजी महापौर अशोक वैती व लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांना जनसंवाद या उपक्रमासाठी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी धर्मवीर आनंद दिघे सभागृह देऊन त्या उपक्रमासाठी एक प्रकारे मार्ग मोकळा केला. मात्र याबाबत आता काहींनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. विविध पक्षांचे कार्यकर्ते जनसंवादामध्ये खोडा घालण्याचं काम करत आहेत. मात्र माजी महापौर अशोक वैती यांनी लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांना याबाबत विचारलं असता त्यांनी म्हटलं की जनतेच्या समस्यांचं निरसन करण्याचं काम आम्ही करत आहोत, त्यांना खोडा घालायचं काम करतायत, त्यांना ते करू द्यावं. स्वतःचं अस्तित्व टिकवता येत नाही त्यांना दुसऱ्यांच्या चांगल्या कामांमध्ये आडकाठी आणण्याचं काम हे नेहमीच करत असतात, असं देखील त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेच्या विविध कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावून त्यांना एक प्रकारे दिलासा दिला आहे. मग ते पेन्शन असेल किंवा कर्मचाऱ्यांच्या कायमस्वरूपी सेवेचा प्रश्न असेल, हा या जनसंवाद उपक्रमाच्या माध्यमातून निकाली काढण्याचं काम माजी महापौर अशोक वैती, लोकसभा संपर्क मनोज शिंदे यांनी केलं आहे.
आणि एक चांगले टीमवर्क म्हणून काम चालू असताना चांगले प्रश्न सुटत आहेत. आज आपण पाहिलं असेल की पहिल्या जेव्हा आम्ही बसलो तेव्हा काही प्रश्न आले होते. 13 लोकांचं जे मेहतर समाजाचे होते त्यांना प्रत्यक्ष त्या लोकांनाच फायदे मिळायचे. तर कोर्टाचे आदेश आल्यानंतर बरेच दिवस महापालिकेत तो प्रश्न प्रलंबित होता. तो प्रश्न आम्ही मार्गी लावला आणि 13 लोकांची कायमस्वरूपी ऑर्डर गेल्या अनेक वर्षापासून ते कार्यरत होते, 8-9 वर्षापासून, तर त्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर देखील आपण 13 लोकांची दिलेली आहे. त्यानंतर काही आपले सफाई कामगार होते, काही लिपिक होते, काही लिपिक नाही, काही सफाई कामगार होते, काही त्याच्यामध्ये अजूनही काय इतर विभागाचे होते, त्या लोकांना देखील 32 लोकांची आपण कायमस्वरूपी ऑर्डर, शिपाई होते त्याच्यात, ते 32 लोकांची कायमस्वरूपी ऑर्डर देखील आपण दिली होती त्यावेळी. त्याच्यानंतर काही आपण पाहिलं असेल की जी देणी वारस जे निवृत्त कर्मचारी होते त्यांची देणी संदर्भातली सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आदेश दिले होते आणि तशा प्रकारची सूचना आयुक्तांना दिल्यानंतर आम्ही सर्व टीमवर्क मिळून काम पाहिलं आणि त्यांना ती देणी देखील देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी ती देणी मिळालेली आहे. नंतर आज सफाई कामगारांची पहिल्या पहिल्या टप्प्यातील ऑर्डर निघालेली आहे 39 लोकांची. तर ही स्टेप बाय स्टेप ऑर्डर निघणार आहे आणि एकूण कमीत कमी 450 ते 500 लोक सफाई कामगार घेणार आहेत आपण. सरळ सेवेमध्ये जे वारसाच्या केसी आहेत, जे अनुकंपाच्या आहेत, त्यांना महापालिकेमध्ये समावेश करून घेणार आहेत. त्याच्यातली हे पहिल्या टप्प्यातली 39 लोकांची ऑर्डर निघाली. आता ज्यांचे ज्यांचे पेपर राहिलेले आहेत, आपल्या माध्यमातून जरी आपण हे सूचना केली की ज्यांचे पेपर राहिलेले आहेत त्यांनी पेपर जर अपडेट केले तर त्यांची ऑर्डर देखील प्रत्येक, मला वाटतं प्रत्येक गुरुवारी निघेल, अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न करू.
नाही, साहजिकच आहे. हा जो एक प्यादा पुढे सरकवला आहे, कुठल्या नेत्यांनी सरकवला आहे मला याची पूर्ण माहिती आहे. आणि जळाजळ आहे, स्वतः काही करायचंच नाही, स्वतःचा पक्ष विकायला विकलेला आहे, तो तळागाळात एकदम विलीन झालेला आहे, त्याचं काय स्वतःचं अस्तित्व नाही या ठिकाणी. आणि मग जी लोकं कामं करतात, ज्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय, नागरिकांचं प्रामाणिक काम करण्याचा या ठिकाणी उद्देश घेऊन ही आमची ती टीम जे काम करते आणि त्यांना तो रिप्लाय मिळतोय, त्यांची कामं होतात, त्याच्या माध्यमातून आमचे सन्मान सत्कार होतात, हे सर्व क्रेडिट आमचे सन्माननीय पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांना जाते. हे कुठेतरी बघवत नाही आहे. आणि असे जळणारे नेते ठाण्यामध्ये सर्वांना माहिती आहेत, मी काय त्याचं नाव घेत नाही. आणि त्याच्यामुळे त्यांना माझा एक मित्राचा सल्ला म्हणून सांगतो की हे सर्व धंदे करायचे बंद करा तुम्ही, आणि त्यापेक्षा तुम्ही लोकांची कामं करा. तुमच्याकडे आज शासनाचं प्रशासनाचं पद आहे, स्वतः लोकांनी तुम्हाला निवडून दिलं आहे, मोठं पद दिलं आहे, त्याचा वापर करा ना. कोण चांगलं करते त्याचं टांग खेचण्याची कामं बंद करा, स्वतःला सावरा, नंतर तुम्हाला धडा शिवसेनेच्या माध्यमातून शिकवायला मला वेळ लागणार नाही.